बालविवाह सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे ज्यामुळे मुलींचे शिक्षण संरक्षण आरोग्य आणि विकास त्यांचे स्वप्नपूर्तीमध्ये अडथळे येतात म्हणून मी प्रतिज्ञा घेतो की मी बालविवाह विरुद्ध सर्व तोपरी प्रयत्न करेन मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नाची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकारी दे। यांना देईन सर्व मुलांच्या मुलांचा। शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन आणि मी बालविवाह मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा दे जय हिंद